पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर इथं गोसावी समाजातील दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार करून त्यांची हत्या करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी होतीये. या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी हुपरी आणि रेंदाळ इथं गोसावी समाजाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर इथं गोसावी समाजातील दोन अल्पवयीन मुलींवर एका परप्रांतीय तरुणानं अत्याचार करून त्यांची हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेचे पडसाद राज्यभर उमटत आहेत. हातकणंगले तालुक्यातील हुपरी आणि रेंदाळ इथं गोसावी समाजाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर मुख्य रस्त्यावर जोरदार निदर्शनं करण्यात आली. त्या नराधमाला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. आंदोलनात गोसावी समाजाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष जयराज घाटगे, सांगली जिल्हा अध्यक्ष आकाश घाटगे, Kolhapur जिल्हा अध्यक्ष सोमनाथ मकवाने, जवाहर साखर कारखान्याचे संचालक सूरज बेडगे, माजी सरपंच बाळासाहेब रणदिवे, शिवसेनेचे राजेंद्र पाटील, योगेश कळंत्रे, विकास गोसावी, रमेश गोसावी, सुनील गोसावी, आकाराम गोसावी, उत्तम गोसावी, लहू गोसावी यांच्यासह नागरिक सहभागी झाले होते.